नमस्कार. आता ईश्वरी ही इंदोरला जायला निघालेली असते ही बातमी अर्णवला कळते. आता अर्णव हा ईश्वरीला भेटायला येतो आणि म्हणतो की तुझं अचानक कसं काय ठरलं? ती म्हणते मलाही माहीत नाही, आईने ठरवलं. आईने ठरवलं मग मला आता जावंच लागेल. आता अर्णवला खूप वाईट वाटत असतं. अर्णव हा घरी येतो. घरी येऊन आजीला सांगतो की कसं आहे ना, एखादी व्यक्ती गोष्ट जर मला आवडली तर ती माझ्याजवळ असते आणि काही काळाने ती माझ्याकडून निघून जाते. असं का होतं मला तेच कळत नाही. अर्णवला बोलताना वाईट वाटत असतं आणि आजीला सुद्धा. तर इकडे राकेश हा ऑलरेडी इंदोरला असतो ईश्वरीच्या घरी आणि त्याला राकेशला अंजलीचा फोन आलेला असतो. राकेश अंजलीसोबत बोलत असतो, अंजली राकेशसोबत बोलत असते आणि अर्णव तेवढ्यात अंजलीकडे काहीतरी काम असतं म्हणून येतो. तेव्हा अंजली फोनवर बोलताना तो ऐकतो. अंजली राकेशला म्हणत असते की तुमच्यापेक्षा जास्त माझं तुमच्यावर प्रेम आहे, I love you Rakesh. तेव्हा अर्णव म्हणतो ताई ना, ताई तिच्या संसारामध्ये एकदम खुश आहे, खरंच बरं झालं, ताई खुश तर मी खुश. तर इकडे आता राकेश म्हणतो I love you to. आता तेवढ्यात ते ईश्वरीचे वडील ऐकतात आणि ईश्वरीचे वडील जोरात म्हणतात राकेशजी. आता मात्र राकेशने ईश्वरीच्या वडिलांना सांगितलेलं असतं की तिचं त्याचं लग्न झालेलं नाही आहे आणि त्याची कोणीही गर्लफ्रेंड नाही. आता मात्र राकेशचं ते बोलणं I love you to हे ईश्वरीचे वडील ऐकतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो. ते येऊन राकेशच्या कानाखाली वाजवतात आणि म्हणतात तुम्ही आता कुणाशी बोलत होतात फोनवर? आमची इशू तर नसणार, मला माहीत आहे. तुम्ही कुणाला आता I love you to म्हणालात? आता राकेश घाबरतो. राकेशला काय बोलावं हे समजत नसतं. आता ईश्वरीचे वडील राकेशला तिथून हाकलून देतात. आता अर्णव येऊन आजींना म्हणतो आजी अगं ताईची दृष्ट काढ, ताई तिच्या संसारामध्ये एकदम खुश आहे. ताईला, ताईच्या संसाराला आणि तिच्या प्रेमाला कोणाचीही दृष्ट नको लागायला म्हणून आजी तुझी तिची दृष्ट काढ. तेव्हा आजी म्हणते हो ठीक आहे काढते. आता इकडे ईश्वरीला अर्णवची आठवण येत असते, कारण आता ईश्वरी ही मुंबई सोडून कायमची इंदोरला निघालेली असते. तिच्या आईने डिसिजन घेतलेला असतो, कारण तिच्या आईच्या वाटेला जे दुःख आलं ते माझ्या मुलींच्या वाटेला येऊ नये असं तिच्या आईला वाटत असतं, म्हणून तिच्या आईने हा डिसिजन घेतलेला असतो. तर इकडे अर्णव हा ऑफिसमध्ये येतो आणि लावण्या त्याला काहीतरी मीटिंगबद्दल सांगत असते, पण अर्णवचं अजिबात लक्ष नसतं. तेव्हा लावण्या म्हणते ए यार तुझं लक्ष कुठे आहे, मी तुला कधीची सांगते मीटिंगबद्दल. तेव्हा अर्णव तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो तुला दिसत नाही आहे का मी काहीतरी विचार करतोय आणि तू मला मीटिंगबद्दल कसं सांगतेस? तू जरा मला एकट्याला सोड, मला ना जरा डिस्टर्ब झाले झालोय मी. तेव्हा लगेच लावण्या म्हणते एनी प्रॉब्लेम? तेव्हा अर अर्णव म्हणतो, yes, this is personal problem. आता मात्र लावण्याला कळून चुकतं की हा त्या ईश्वरीबद्दलच विचार करतोय. ईश्वरी आता सोडून चालली आहे, याला वाईट वाटत असेल म्हणून तो तिचाच विचार करत असेल. लावण्या तिथून निघून जाते आणि अर्णव हा ईश्वरीचा विचार करत असतो. कसं थांबवू ईश्वरीला, कसं थांबवू मिस इंदोरला, याचा तो विचार करत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.